सुनंदा मॅडमच्या सांगण्यावरूनच करण्यात आले.
म्हणून तुम्ही हत्येला आत्महत्येचं स्वरूप दिलात.
मॅडम, मी खरंच खूप.
लाचारी नाही, विश्वासघात म्हणतात. Bhosale,
Please sit ma'am.
लक्ष्मीच्या केसचा तपास तुम्हीच केला होता ना?
Yes madam.
आत्महत्या केली होती तिने. हेच ते ओरिजिनल सर्टिफिकेट आणि रिपोर्ट्स. यात स्पष्ट असं लिहिलंय की लक्ष्मीच्या गळ्यावरती जो मार्क होता तो आत्महत्येचा नव्हता, तर कोणीतरी तिची गळा दाबून हत्या केली होती. नेमकं काय घडलं होतं ते मला अगदी खरोखर सांगा, नाहीतर तुमच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल.
मॅडम, मी खूप लाचार झाले होते. हे सर्व काही सुनंदा मॅडमच्या सांगण्यावरूनच करण्यात आले.
म्हणून तुम्ही हत्येला आत्महत्येचं स्वरूप दिलात. याला लाचारी नाही, विश्वासघात म्हणतात.
मॅडम, यात माझी खरंच काहीच चूक नाहीये.
ते डिपार्टमेंटल इन्क्वायरी होईल तेव्हा सिद्ध करा. आत्ता मला तुमचा जबाब लिहून द्या.
मॅडम.
या जगताच्या रूढ वारूवर मशाल क्रांतीची जग बदलण्या तू चल.